नमस्कार भाविक भक्तांनो, मी नितीन पाटील मुळे नंबर वन न्यूज चॅनल प्रस्तुत पर्दाफाश कार्यक्रमात आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आम्ही पर्दाफाश कार्यक्रमातून आस्थेला कुठेही धक्का न पोहोचवता, अंधश्रद्धेला खतपाणी न टाकता समाजातील वाईट चालीरीती, बुवाबाजी, बालविवाह यावर आघात करण्याचे काम पर्दाफाश या कार्यक्रमातून करीत आहोत. पर्दाफाश या कार्यक्रमातून आम्ही हेमाडपंथी मंदिर, निसर्गदत्त पर्यटन स्थळ, इतिहासकालीन वास्तूचे दर्शन आम्ही पर्दाफाश या कार्यक्रमातून घडवत असतो. महाभारत काळातील साक्षीदार वायगाव येथील सिद्धिविनायक मंदिर आणि पांडव पुत्र भीमाने कीचकाचा वध ज्या ठिकाणी केला ते कीचकदरा, आताचे चिखलदरा, आणि आजही ज्या सिद्ध पुरुषाचा श्राप विष्णोरेकर भोगत आहे ते विदर्भाचे शनी शिंगणापूर प्रतिरूप बैरमपूर या देवस्थानाची ओळख आम्ही मागील भागात करून दिली आहे. ज्यांनी बघितले नसेल त्यांच्यासाठी डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली आहे, तिथे जाऊन ते बघू शकता. आजच्या भागात साक्षात कोल्हापूर वासिनी श्री महालक्ष्मी प्रतिरूपात प्रगटली ते देवस्थान म्हणजे भातकुली तालुक्यातील गणोजा देवी येथील श्री महालक्ष्मीचे दर्शन आज आपण करणार आहोत. अमरावती शहरापासून पंचवीस किलोमीटर अंतरावर भातकुली तालुक्यातील गणोजा देवी हे छोटंसं गाव. या गावातील श्री महालक्ष्मी अनेकांचे कुलदैवत आहे. गणोजा देवीच्या श्री महालक्ष्मी मंदिराचा इतिहास पाचशे वर्षापेक्षा जुना आहे. श्री महालक्ष्मी मंदिर संस्थानचे सचिव बाळासाहेब देशमुख यांनी मंदिराचा इतिहास आणि श्री महालक्ष्मीच्या मूर्ती संदर्भात नंबर वन न्यूज चॅनलशी बोलताना सविस्तर माहिती दिली. गणोजा देवीचे महात्म्य समजावून घेण्यासाठी आपल्याला पाचशे वर्ष मागे जावे लागेल.
मी महालक्ष्मी संस्थानचा सचिव श्री बाळासाहेब देशमुख. महालक्ष्मी मातेची, गणोजा देवी येथील महालक्ष्मी मातेची जी आख्यायिका आहे ती पुढीलप्रमाणे. आमच्या येथील गणू नावाचे भक्त होते. ते दरवर्षी कोल्हापूरला पायीवारी करायचे. गणोजापासून कोल्हापूर हे अंतर कमीत कमी दोन अडीचशे किलोमीटरचं अंतर आहे. एवढं अंतर ते पायी चालत जायचे आणि मातेचं दर्शन घेऊन तिकडूनही पायीच वापस यायचे.
असं कर अशी त्यांची नित्यवारी असताना पन्नास साठ वर्ष त्यांनी एकसारखी वारी केली. वारी केल्यानंतर शरीर आहे, शरीर थकलं आणि थकत्या वयामुळं आता बाबा आपल्याला महालक्ष्मीचं दर्शन करायला जाता येणार नाही या उद्देशाने ती शेवटची वारी म्हणून ते कोल्हापूरला गेले. आता कोल्हापूरला जाताना एक महिना पायी जाणं आणि एक सव्वा महिना पायी वापस येणं, अशा परिस्थितीत ते वयाच्या सत्तर पंच्याहत्तरव्या वर्षी कोल्हापूरला जायला निघाले आणि गेल्यानंतर त्यांनी महालक्ष्मी मातेचं दर्शन घेतलं आणि त्यांनी प्रार्थना केली का हे माते, आता माझं वय थकलं आहे, आता माझ्याच्याने पुढल्या वारीला तुझ्याकडे येणं होणार नाही, त्यामुळं ही शेवटची वारी म्हणून मी तुझं दर्शन घेते आणि मला आशीर्वाद दे. असं म्हणून ते ज्यावेळेस निघायला लागले त्यावेळेस त्यांना भास झाला, आवाज आला, हे गणू, तू कशाला चिंता करतोस? तू गणोजाला जाताना तू सरळ चाल, मी तुझ्या पाठीमागे येते, फक्त एकच काम कर, मागे वळून पाहू नकोस. त्याप्रमाणे गणूभक्त मंदिरातून निघाले आणि आपला मार्गक्रमण करू लागले. एक सव्वा महिन्यापर्यंत पायी चालत रस्त्यानं जे काही मंदिर भेटेल त्या मंदिरात आपला आश्रय घ्यायचा, जे काही मिळेल ते खायचं आणि पुन्हा आपला पायी प्रवास सुरू. असं करताना ते ज्यावेळेला चालत चालत एक महिन्याने गणोजाच्या गावी आले त्यावेळेला त्यांना असं वाटलं की खरंच महालक्ष्मी आपल्या पाठीमागं आली असेल, म्हणून त्यांनी गावामध्ये आल्यानंतर मागे वळून पाहिलं तर त्या ठिकाणी देवीची आ मूर्ती पडलेली होती, पाषाणाची मूर्ती पडलेली होती. सगळं गाव तिथे जमा झालं. त्यानंतर मार्गशीर्ष पौर्णिमेला त्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. तेव्हापासून मार्गशीर्ष पौर्णिमेला आमच्या इथे महालक्ष्मी मातेचा यात्रोत्सव म्हणून साजरा केला जातो. आणि एक नवरात्र, आश्विन आश्विन नवरात्र हे नऊ दिवसाचं नवरात्र साजरं केलं जातं. नवरात्रामध्ये नवही दिवस भजन, कीर्तन, पूजन, भागवत सप्ताह, रामकथा अशा तऱ्हेचे आयोजन केले जाते. दिवसभर भक्तांची मांदियाळी चालू असते. जवळपास हजारो भक्त मातेचं दर्शन घेऊन या नवरात्र उत्सवात जातो. दसऱ्याच्या दिवशी महालक्ष्मी मातेची सीमोल्लंघन करण्याकरता पालखी निघते. पालखीच्या सोबतही शेकडो भाविक भक्त सीमोल्लंघनाला जातात. त्यानंतर दुसरा उत्सव म्हणजे हा यात्रोत्सव मार्गशीर्ष पौर्णिमेचा. मार्गशीर्ष पौर्णिमेला त्याही दिवशी सात दिवसाचा सप्ताह असतो. सात दिवसपर्यंत अशाच प्रकारचं भजन कीर्तन पूजन भागवत सप्ताह, रामकथा म्हणा, गणेश कथा म्हणा किंवा शिवपुराण म्हणा, असे ग्रंथ लावून ग्रंथ शेकडो लोक त्या सप्ताहाचा आनंद घेतात. त्याचप्रमाणे महालक्ष्मी मातेची पालखी पूर्ण गावातून निघते. त्या दिवशी आजूबाजूच्या गावातील दिंड्या ह्या पालखीसोबत असतात. संस्थांची दिंडी आणि बाहेरच्या गावून आलेल्या दिंड्या ह्या सगळ्या दिंड्या वाजत गाजत पूर्ण गावातून गावाला प्रदक्षिणा मारून शेवटी महालक्ष्मी मातेच्या मंदिरात येते. त्या सगळ्या दंडी दिंड्यांची व्यवस्था महालक्ष्मी संस्थांतर्फे केल्या जाते. त्यांची राहायची जेवायची व्यवस्था केली जाते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी दहीहंडी होते, दहीहंडी व काला होतो आणि तिसऱ्या दिवशी महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. त्या महाप्रसादाला कमीत कमी पाच हजार लोक जेवायला असतात. पाच हजार लोक, भक्त लोक, बाहेरगावची मंडळी, येणारी सगळी मंडळी, ते सगळे मंडळी प्रसाद घेऊन महालक्ष्मी मातेचा प्रसाद घेऊन जातात. अशा तऱ्हेने यात्रोत्सवसुद्धा साजरा केला जातो. त्यानंतर इतर धार्मिक जे कार्यक्रम असतात, जसं नवचंडीचा यज्ञ असतो, नवचंडीचा यज्ञ पण केला जातो, होम हवन केला जातो. आणि काही लोकांना म्हणजे भक्तांना, येणाऱ्या भक्तांना काही व्याधी, काहींना कशाचा त्रास, कोणाचा हात दुखतो, कोणाचा पाय दुखतो, अशा तऱ्हेने ज्या भक्तांना व्याधी आहे ते भक्त देवीला नवस बोलतात. ज्याचा पाय दुखतो तो देवीला पाय अर्पण करतो. ज्या भक्ताचा हात दुखतो तो ते भक्त देवीला हात अर्पण करतात. अशा तऱ्हेने भाविक भक्तांची जशी श्रद्धा आहे त्या श्रद्धेप्रमाणे ते आपल्या देवीला साकडं घालतात, नवस बोलतात आणि त्यांना त्याची प्रचितीसुद्धा येते. त्यामुळेच या महालक्ष्मी मातेला नवसाला पावणारी देवी म्हणून सुद्धा ओळखले जाते. असेच भक्तांना ज्या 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 भक्तांवर संकट येतात त्या संकटाच्या वेळी शेवटी ते देवीला शरण येऊन देवीला जे मागणी करतात, साकडं घालतात, तर त्यांना बऱ्याच लोकांना असे अनुभव आलेले आहे. त्यापैकी एक अनुभव तर आता वीस दिवसापूर्वीच आला.
इंदोरचे भक्त देशपांडे म्हणून भक्त आहेत इंदोरचे, ते दरवर्षी महालक्ष्मी मातेच्या दर्शनाला येतात आणि आल्या आल्यानंतर दर्शन घेऊन कुळाचार करून निघून जातात. आता या पंधरा दिवसाच्या अगोदर ते गणोजाला यायसाठी निघाले आणि त्यांच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला. दुसऱ्या गाडीला यांच्या गाडीची ठोस लागली. ठोस लागल्यानंतर ते सगळे लोक गाडीतून उतरून त्यांना बाहेर काढलं आणि यांना मारायसाठी आले. एकाने काडी काढली आणि काडी यांच्या डोक्यावर मारा तेवढ्यात त्यांनी आपल्या छातीला हात लावला. त्यांच्या समोरच्याच खिशामध्ये पाकिट होतं, त्या पाकिटात देवीचा फोटो होता. हे माते, आता तूच तारणारी आहे आणि तूच मारणारी आहे. त्याची काडी वरच्या वर पकडल्या गेली. त्याची काडी कोणी पकडली हे कोणालाच माहीत नाही, पण ती काडी खाली येत नव्हती. त्यांनी वर पाहिलं, वर कोणीच नाही. आणि मग त्याच्या मनात काय उत्पन्न झालं कोणास ठाऊक. त्यांनी सरळ त्या गृहस्थांना म्हटलं, देशपांडे साहेबांना, की देशपांडे साहेब तुम्ही जाऊ शकता. त्यानंतर त्यांनी ती ॲक्सिडेंट झालेली गाडी टोचन लावून पुन्हा इंदोरला नेली. इंदोरवरून पुन्हा ते दुसऱ्या दिवशी लगेच दर्शनाला आले. दर्शनाला आल्यानंतर मातेचं दर्शन घेतल्यानंतर त्यांनी आम्हाला ऑफिसमध्ये येऊन ही सगळी झालेली गोष्ट सांगितली. अशा अशा तऱ्हेने भक्ताला असे म्हणजे बहुतेक भक्तांना खूप अनुभव आलेले आहे.
गणुभट हे गणोजा गावात आल्यावर गावातून वाहणाऱ्या पेढी नदीजवळ येतात. गणुभट यांनी मागे वळून पाहिले असता त्यांच्या मागे असणारी महालक्ष्मी नदीच्या काठावर अंतर्धान पावली अशी आख्यायिका आहे. तेव्हापासून गणोजा गावासमोर देवी असा उल्लेख व्हायला लागला असे बाळासाहेब देशमुख म्हणाले. खरं तर गणुभट यांच्याविषयी ही घटना घडल्यावर तिथून काही वर्षांनी पेढी नदीत उत्खनन करताना काळ्या पाषाणाची तेजस्वी मूर्ती सापडली. या ठिकाणी मंदिर उभारण्यात आले. पेढी नदीच्या काठावरच हे पूर्वमुखी भव्य मंदिर आहे. मंदिराचा घुमट दर्शनीय असून घुमटाच्या दगडावर कोरीव काम करण्यात आले आहे. नवरात्री उत्सवात अमरावती जिल्ह्यासह विदर्भ आणि परदेशातील अनेक भाविक श्री महालक्ष्मीच्या दर्शनासाठी येतात. तीर्थस्थापना, अखंड वीणावादन, अभिषेक, कीर्तन, महाप्रसाद असे कार्यक्रम होतात. नवरात्रात देवीचा सोन्याचा मुखवटा विलोभनीय दिसतो.